नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. शैक्षणिक मानसशास्त्र भाग 2 या व्हिडिओमध्ये आपण कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकच्या संदर्भानं जे सराव प्रश्न आहेत या टॉपिकवरील या सराव प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. भाग 1 मध्ये देखील आपण काही सराव प्रश्न पाहिले होते, तो देखील व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला तो येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतो. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, खालील विधाने मानवी जीवनातील कोणत्या अवस्थेविषयी माहिती देतात? हा रिकाम्या घरटेचा काळ असतो. एरिक्सन याला संपादनाचा काळ म्हणतो. याला मूल्यमापनाचा काळ असेही म्हणता येईल. हा आर्थिक ताणाचा काळ असतो. तर कुमारावस्था, आता आर्थिक ताणाचा काळ किंवा संपादनाचा काळ, कुमारावस्था तर कटला, कारण कुमारावस्थेचा वय म्हणजे काय 13 ते 21, म्हणजे हे उत्तर होणार नाही. ठीक आहे. त्यानंतर पूर्वतारुण्यावस्था म्हणजे 21 ते 40, पूर्वतारुण्यावस्था म्हणजे काय 21 ते 40, हे पण उत्तर होणार नाही. मात्र उत्तर तारुण्य अवस्था उत्तर होईल, कारण याचा जो कालावधी आहे तो 40 ते 60 आहे आणि मग याला आपण रिकाम्या घरट्याचा काळ असं म्हणू शकतो, कारण 60, 55, 60ला जी मुलं असतात ती बाहेर जातात शिक्षणासाठी वगैरे, म्हणून या वयाला आपण तसं म्हणू शकतो. लॉजिकली हे उत्तर तुम्ही काढू शकले असते, उत्तर तारुण्य अवस्था. ठीक आहे. आणि वृद्धावस्था तर 60 ते पार मृत्यूपर्यंत असते. इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर शैक्षणिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्याकडे विशेष लक्ष पुरवण्याची तुम्ही कोणता उपाय योजाल? बघा, विद्यार्थी काय आहे, शैक्षणिकदृष्ट्या कमकुवत आहे, काय करणार तुम्ही जर शिक्षक असाल तर? ठीक आहे. अशा विद्यार्थ्यांना अधिक प्रश्न विचारणे नाही, हे काही उत्तर होऊ शकत नाही. आपण जर त्याला अधिक प्रश्न विचारले तर एक तर तो गोंधळून जाईल, कारण तो कमकुवत आहे, आणि नाहीतर मग शाळेत येणं बंद करील, बरोबर आहे का? म्हणून पहिलं उत्तर तर होणार नाही. अशा विद्यार्थ्यांना गृहस्वाध्याय देणे. आता पर्याय 2 उत्तर बरोबर वाटतं आपल्याला, कारण जास्तीचा अभ्यास होईल, त्याचा सराव होईल आणि त्याचा जो कमकुवतपणा आहे त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होईल, म्हणजे पर्याय 2 योग्य वाटतो. तरी पण 3 वाचूया. वर्गातील उच्च व निम्न संपादन असलेल्या विद्यार्थ्यांचे एकत्रित लहान लहान गट तयार करणे हा काही कमकुवत विद्यार्थ्याच्या संदर्भानं उपाययोजना नाही. उलट उच्च आणि निम्न संपादन असलेल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भावना निर्माण होईल, आकस भावना निर्माण होईल, हे हुशार आहेत ते हुशार नाहीत. ठीक आहे, म्हणून तिसरा काही योग्य वाटत नाही. ओव्हरहेड प्रोजेक्टर किंवा स्लाइड प्रोजेक्टर सारख्या अध्यापन साहित्याचा वापर करणे.
आता बघा बेसिक काय आहे, विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या कमकुवत आहे ना, म्हणून त्याला एक टेक्नॉलॉजीचा वापर करून अध्यापन केलं म्हणजेच समजेल असं काही सांगता येणार नाही. म्हणून पर्याय 2च आपलं उत्तर योग्य असणार आहे. सजीव व निर्जीव यांच्यातील फरक स्पष्ट करणे विधानातून कोणता स्तर दिसून येतो? ज्ञान, आकलन, कौशल्य आणि उपयोजन. आपण जे पाठ शिकवतो ना, तर पाठाच्या पायऱ्या यावर आधारित तो प्रश्न आहे. जे D.Ed B.Ed आपल्याला हे सगळं मुखोद्गत होतं, पाठाच्या पायऱ्या, ते पंचपदी सप्तपदी जे काय आहे ते. तर बघा लक्षात घ्या, सजीव व निर्जीव याच्यातील फरक सांगतो विद्यार्थी, तर साहजिकच याच्यामधनं काय दिसतं, आकलन दिसतं ना, कारण त्याला दोन्हीतला फरक कळायला लागला, त्याला माहिती समजलेली आहे सजीवाबद्दलची आणि निर्जीवाबद्दलची. कारण ज्ञान म्हणजे काय असतं, ज्ञान म्हणजे तो पाठांतर करतो. आणि लक्षामध्ये ज्ञानामध्ये काय असतं, माहिती देणे, पाठांतरावर भर दिलेला असतो, मुखोद्गत करणे, हे ज्ञानाचा संदर्भ येतो. कौशल्य याच्यामध्ये नाही, उपयोजन तर मिळाल्या ज्ञानाचं जीवनामध्ये उपयोजन करायचं, इथं तर काही दिसत नाही. इथं विद्यार्थी सजीव आणि निर्जीव याच्यातला फरक सांगतो, म्हणजे त्याला ते आकलन झाले सजीव आणि निर्जीव, म्हणून पर्याय 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालीलपैकी शिक्षणाचा प्रमुख उद्देश कोणता आहे? अभ्यासक्रमानुसार माहिती देणे, खूपच अल्पकालीन झाला हा, हे काही उत्तर असणार नाही. विद्यार्थ्यांची विचार करण्याची शक्ती वाढवणे हे उत्तर असू शकतं आपलं. तिसरं, विद्यार्थ्यांना माहितीचे टाचन उतरून देणे, असा काही उद्देश नाही. विद्यार्थी पास होण्यासाठी तयार करणे हा तर नाहीच. म्हणजे पर्याय 2 हेच सकारात्मक उत्तर आहे. पर्याय 2 उत्तर आपण घेऊयात. एखादा नवीन विषय मुख्याध्यापकांनी तुम्हाला शिकवायला दिला तर तुम्ही, एखादा नवीन विषय मुख्याध्यापकांनी तुम्हाला शिकवायला दिला तर तुम्ही डॅश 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 त्याचा ताबडतोब स्वीकार कराल. योग्य आहे ना, एक तुम्ही शिक्षक आहेत आणि तुम्ही ती चॅलेंज स्वीकारू शकता. त्याला ताबडतोब नकार द्याल, ताबडतोब नकार तर द्यायलाच नाही पाहिजे. आलं लक्षामध्ये? म्हणजे हे नकारात्मक आपण उत्तर निवडच करायची नसतं. तुम्ही एक शिक्षक आहात तर तुम्ही कधी पण सकारात्मक कृतीचीच निवड करायची असते प्रश्नाचं उत्तर निवडताना. विचार करून सांगतो, सांगते असे म्हणाल नाही. विषयाच्या तयारीसाठी थोडा वेळ देण्याची विनंती कराल, ठीक आहे ना, पण 4 पेक्षाही प्रभावी उत्तर काय आहे? पर्याय 1. 4 पेक्षाही प्रभावी उत्तर काय आहे? पर्याय 1 हेच उत्तर असणार आहे. त्यानंतर मुग्धाकडे चिन्ह, शब्द, संख्या, सूत्रे व आकृत्यावर आधारित उदाहरणे सोडवण्याची उच्च क्षमता आहे. थॉर्नडाईकच्या मते साहजिकच ती काय आहे? अमूर्त बुद्धिमत्ता आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते माध्यम एकापेक्षा अधिक ज्ञानेंद्रियांना चेतना देते? एकापेक्षा अधिक. तक्ता फक्त दिसतो, दूरदर्शन आवाजही येईल दिसेलही, म्हणजे डोळे कान, म्हणजे हे उत्तर येऊ शकते. रेडिओ फक्त कर्णेंद्रियांनाच आवाज म्हणजे कानाशी संदर्भाने माहिती देऊ शकतो, म्हणजे आपण फक्त ऐकू शकतो. टेप रेकॉर्डर फक्त ऐकू शकतो आणि तक्ता फक्त दिसू शकतो. दूरदर्शन दिसेलही आणि ऐकू पण येईल. ठीक आहे, म्हणजे दूरदर्शन हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर अनिता स्वतःच्या चुकीच्या सवयी कमी करते म्हणून ती प्यावलाव यांनी सांगितलेल्या अभिसंधान प्रक्रियेचा डॅश डॅश नियम वापरते. तर जे अभिजात अभिसंधान आहे उपपत्ती त्यावर आधारित आहे. तर साहजिकच ती चुका दुरुस्त करते, सवयी कमी करते चुकीच्या, म्हणजे ती उद्दीपक विलोपन नियम वापरते. उद्दीपक विलोपनाचा म्हणजे पर्याय 3. मूल्यमापन प्रक्रियेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान यथार्थ आहे? यथार्थ विधान शोधायचे मूल्यमापन प्रक्रियेच्या संदर्भात. विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार प्रतवारी लावणे, चला ठीक आहे, आलं लक्षामध्ये, ठीक आहे नाही. त्यानंतर विद्यार्थ्यांना प्रत्याभरण देणे हे त्याच्यापेक्षा प्रभावी आहे, कारण फीडबॅक महत्त्वाचा आहे मूल्यमापनामध्ये. ओके, विद्यार्थ्याला काय चुकलं काय नाही बरोबर आलं, विद्यार्थ्याला किती मार्क पडले, सुधारणा कुठं आहे. शिक्षक व विद्यार्थी दोघांनाही प्रत्याभरण देणे, शिक्षकाला काही गरज नाही, शिक्षकाला प्रत्याभरण देणे हे तर नाहीच, म्हणजे पर्याय 2 हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. शिक्षणाच्या व्यावसायीकरणाचा परिणाम डॅश डॅश हा होय. व्यक्तींना नोकरी मिळविण्यासाठी सक्षम करणे, बरोबर वाटतं ना, कारण प्रश्न डायरेक्ट कशावर आहे ऑन the spot, शिक्षणाचं व्यावसायिकीकरण म्हणजे व्यक्तींना नोकरी मिळवण्यासाठी सक्षम करणे हा शिक्षणाच्या व्यावसायीकरणाचा परिणाम आहे, म्हणजे पर्याय एकच उत्तर आहे. नोकऱ्या उपलब्ध करणे, कलात्मक कौशल्य विकसित करणे आणि व्यक्तींना ज्ञानी बनवणे हा शिक्षणाच्या व्यावसायीकरणाचा परिणाम नाही, तर पर्याय एकच आपलं उत्तर घ्यावा लागेल. त्यानंतर अयोग्य पर्याय निवडायचा आहे. व्यक्ती अभ्यास पद्धती हर्बर्ट स्पेन्सर बरोबर आहे, प्रत्यक्षवादी उपागम अरिस्टॉटल रॉंग आहे. रिसर्चमधला थोडासा क्वेश्चन आहे हा. प्रत्यक्षवादी उपागम आपल्याला माहिती आहे की हा ऑगस्ट कॉमचा आहे, ऑगस्ट कॉमचा आहे. आणि अरिस्टॉटलची जी ज्ञान मिळवण्याची पद्धत आहे ती आहे अवगामी पद्धती, अवगामी पद्धती.
ठीक आहे, रॉंग कोणतं आहे? दोनच आहे, कारण वैज्ञानिक पद्धती चार्ल्स डार्विनची आहे, उद्गामी पद्धती रॉजर बेकनची आहे. दोनच रॉंग होतं, अयोग्य होतं, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर नेक्स्ट, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन पुढीलपैकी कोणत्या प्रकारे करण्यास तुम्ही प्राधान्य द्याल? पाठ्यपुस्तकातील प्रश्न परीक्षेत विचारणे, हे तर जनरल स्टेटमेंट आहे, त्याला तुम्ही मूल्यमापन करताना पाठ्यपुस्तकातील प्रश्न विचारले तर त्याचं मूल्यमापन व्यवस्थित होणार नाही. ठीक आहे, म्हणून हे उत्तर आपण निवडणार नाहीत. पाठ्यपुस्तकातील प्रश्नांना समांतर प्रश्न विचारणे, ठीक आहे. पाठ्यपुस्तकापेक्षा वेगळे पण अभ्यासक्रमाशी सुसंगत प्रश्न विचारणे, हे पण ठीक वाटतं. 4, काही सोपे आणि काही कठीण प्रश्न, म्हणजे 1, 2, 3 पेक्षाही प्रभावी उत्तर काय आहे 4, कारण विद्यार्थ्याला जो कंटेंट आहे अध्यापन केलेला त्याच्यावर जर सोपे प्रश्न आले त्याचा काय आत्मविश्वास वाढेल, आणि काही कठीणही प्रश्न विचारले किंवा तो टॉपिक त्याला आकलन झाला का नाही, ठीक आहे, त्याचा उपयोजन त्याला करता येतं का नाही, त्याच्यात सांगितलेली कौशल्य त्याच्यामध्ये रुजली की नाही, म्हणून मूल्यमापन करताना काही सोपे आणि काही कठीण प्रश्न विचारणे गरजेचं आहे. त्यानंतर परिपक्वता, प्रेरणा व अवधान हे घटक विद्यार्थ्याच्या अध्ययनावर परिणाम करतात का? Yes yes. परिपक्वता एक समजा बालवाडीचा विद्यार्थी आहे आणि आपण त्याला खूप मोठी थीम शिकायला लागलो, न्यूटनचे गुरुत्वाकर्षणाचा नियम, तर त्याला कळेल काय? म्हणून परिपक्व पाहिजे विद्यार्थी. किंवा अजून छोटं उदाहरण घ्या, म्हणजे एकदमच विद्यार्थी बालवाडीला चालला आणि त्याच्या हातात जर आपण पेन ठेवला आता त्याला येईल का नाही, त्याला अगोदर लेखणी किंवा पेन्सिल त्याला करेक्शन करण्याची संधी त्याला मिळाली पाहिजे. म्हणजे परिपक्वता, प्रेरणा तर गरजेची ना अवधान, ह्या सर्व बाबी अध्ययनावर परिणाम करतात. ठीक आहे, बाकी निवडायची गरज नाही. त्यानंतर अध्ययन अकार्यक्षमता मुख्यतः या क्षेत्राशी संबंधित आहे. अध्ययन अकार्यक्षमता ज्याला आपण लर्निंग डिसॅबिलिटीज म्हणतो, म्हणजे शारीरिकदृष्ट्या मुलं ही चांगली असतात, मतिमंद पण नसतात, पण ती शिक्षणात कमी असतात. कशात कमी असतात ती? ज्याला म्हणतो आपण वाचन, लेखन आणि अंकगणित, म्हणजे वाचन दोष, लेखन दोष आणि अंकगणितीय दोष. शास्त्रीय भाषेमध्ये वाचन दोष म्हणजे डिस्लेक्सिया, लेखन दोष म्हणजे डिस्ग्राफिया आणि अंकगणितीय दोष म्हणजे डिस्कॅल्क्युलिया. ठीक आहे, पर्याय 4. आणि शेवटचा प्रश्न, औपचारिक शिक्षण म्हणजे काय? खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. आता औपचारिक शिक्षण म्हणजे काय? जे शाळा महाविद्यालयातून दिल्या जातं, तिथं प्राध्यापक असतात, परीक्षा होते, पुढच्या वर्गात तुमची वर्गोन्नती होते, अशा पद्धतीचं शिक्षण. स्थळ, काळ, वेळ महत्त्वाचा आहे. बघा, अध्यापन पद्धती, वर्ग पद्धती व शिक्षकाने प्रत्यक्ष उपस्थित शिकवणे याला महत्त्व असते, हे तर औपचारिक शिक्षणाच्या संदर्भानं बरोबर आहे. अभ्यासक्रम पूर्वनिश्चित केलेला असतो, तर अभ्यासक्रम औपचारिक शिक्षणामध्ये पूर्वनिश्चित केलेला असतो का? यस. बघा ना तुम्ही, आपला जो BAचा आहे, 10वी आहे, 12वीचा आहे, पहिलीचा आहे, अभ्यासक्रम पूर्वनिश्चित आहे. मग तेच तर औपचारिक शिक्षण आहे. गरजेनुसार अभ्यासक्रम नाही, हे आहे अनौपचारिकमध्ये शक्य आहे, अनौपचारिकमध्ये शक्य आहे हे. म्हणजे हे नाही म्हणजे हेच उत्तर आहे, कारण आपल्याला काय म्हणलंय ते अयोग्य. कारण बघा विविध स्तर असतात, आधीच्या स्तरावरील शिक्षण पूर्ण केल्याशिवाय पुढील स्तरावरील शिक्षणात प्रवेश दिला जात नाही. जसं 10वी झाल्याच्या नंतर मग 11वी 12वी, 11वी 12वीच्या नंतर first year, second year, third year. मग हे औपचारिक शिक्षणाचं वैशिष्ट्य आहेत. कोण? 1, 2 आणि 4, 3 नाही, म्हणून 3 उत्तरे. अशा पद्धतीनं आपण शैक्षणिक मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून काही प्रश्नावर सराव केला. आपल्याला जर वेळ मिळाला तर अजून आपण काही टॉपिकच्या संदर्भानं व्हिडिओ बनवूया. ठीक आहे. अजून एखाद्या टॉपिकच्या संदर्भानं जर व्हिडिओ बनवायचा आहे तर तुम्ही तशी कमेंट करा, आपण त्या विषयाच्या संदर्भानं देखील व्हिडिओ सिरीज सुरू करूया. आमचं व्हॉट्सअप चॅनल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ते जॉईन करा. विविध शिक्षक भरतीच्या अपडेट तिथे दिले जातात. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. महाटेट एक्झाम असा लोगो असणारं तुम्ही चॅनल जॉईन करू शकता. आपल्या मित्रांना पाठवा व oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.